रक्त वाढवण्यासाठी काही घरगुती उपाय. नंबर 1, सफरचंद आणि बीटच्या ज्यूसमध्ये चमचाभर मध टाकून प्यायल्याने रक्त वाढते. नंबर 2, संत्री, मोसंबी, आंबा, पपई, द्राक्ष, अंजीर, जर्दाळू, केळी ही फळे रक्त वाढवतात. नंबर 3, शरीरातील hemoglobin वाढवण्यासाठी हिरव्या भाज्यांचा म्हणजेच पालक, मेथी, शेवगा, चवळी, दुधी, पुदिना, कोबी, कोथिंबीर यांचा आपल्या आहारात समावेश करा. पालक सगळ्यात जास्त रक्त वाढवण्यास मदत करते. नंबर 4, नाचणी, राजगिरा, खजूर, अंजीर, बदाम, खारीक खाल्ल्याने रक्त झटपट वाढते. नंबर 5, डाळिंब, बीट खाल्ल्याने रक्त झटपट वाढते. नंबर 6, रात्री जेवणानंतर मूठभर कच्चे शेंगदाणे गुळासोबत खावेत. नंबर 7, तीळ पाण्यात 2 तास भिजवावेत आणि हे भिजवलेले तीळ वाटून मध मिसळून खावेत. यांनी रक्ताची कमतरता दूर करणारा हा घरगुती उपाय आहे. नंबर 8, आहारात मोड आलेली कडधान्याचा समावेश करा, जसे की चवळी, हरभरा, मूग, मटकी या कडधान्यांमुळे शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढायला मदत होते. नंबर 9, सूर्यप्रकाशात बसल्याने व्हिटॅमिन डी जास्त प्रमाणामध्ये मिळते. नंबर 10, भिजवलेले कच्चे हरभरे खाल्ल्याने पाय दुखणे थांबते. नंबर 11, भिजवलेल्या मनुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात लोहाबरोबरच तांबे आढळते, त्यामुळे रक्तवाढीमध्ये भिजवलेले मनुके फार उपयुक्त आहे. दररोज 7 ते 8 भिजवलेले मनुके रिकाम्या पोटी खाल्ल्यास फायदा होतो. नंबर 12, रात्री झोपताना हळदीचे दूध प्यावे. नंबर 13, सफरचंद खाल्ल्याने रक्ताभिसरण चांगले होते. नंबर 14, आवळ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आयर्न असते, त्यामुळे आवळ्याचे लोणचे, कँडी, पावडर, मुरब्बा खावा. रोज आवळा खाल्ल्यास आपल्या शरीरातील hemoglobin वाढते. नंबर 15, बीट आणि गाजर या दोन्हीमध्ये लोहाचे प्रमाण जास्त असते. नंबर 16, बदाम, काजू, सूर्यफुलाच्या बिया आणि भोपळ्याच्या बिया, जर्दाळू, मनुका यांसारख्या बिया रक्तवाढीसाठी उपयोगी ठरतात. नंबर 17, हाडे मजबूत करण्यासाठी 1 ते 2 उकडलेली अंडी खावीत. नंबर 18, बीटमध्ये मोठ्या प्रमाणात लोह तसेच फॉलिक ॲसिड असते, त्यामुळे आपल्या शरीरातील रक्ताचे प्रमाण वाढवण्यासाठी मदत होते. नंबर 19, काजू, बदाम, खारीक दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये भिजवून खाल्ल्यास रक्त वाढते.
नंबर 20, दररोज नारळ पाणी पिल्यास नारळामध्ये 84% पाणी असल्यामुळे शरीर पूर्णपणे डिहायड्रेट राहते आणि शरीरातील रक्त वाढण्यास मदत होते. नंबर 20, जेवण बनवताना लोखंडी भांड्यामध्ये जेवण बनवा. त्या आहारातून आपल्याला जास्त प्रमाणात लोह मिळते, त्यामुळे रक्त झपाट्याने वाढते. नंबर 21, जर शरीरातील हिमोग्लोबिन कमी झाले असेल तर रोजच्या आहारात टोमॅटो, बीट आणि पालक यांचा समावेश जरूर करा, याने तुमचे रक्त वाढेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.